नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथील सभेत शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी अशोक चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली. अशोक चव्हाण यांच्या घरात चार वेळा मुख्यमंत्रीपद होतं, आता इथे गल्लोगल्ली फिरत आहेत, एकदा चान्स द्या म्हणत आहेत. बहात्तर वर्ष तुम्हाला चान्स दिला, नांदेड जिल्ह्यात तुमच्याशिवाय कोणाला चान्स दिला नाही. आमच्यासारखा एखादा आमदार झगडून आमदार झाला, सर्वोपरी तुमच्याच घरी होती, असं हेमंत पाटील म्हणाले. अशोक चव्हाण हे सॅटरडे संडे नेते आहेत. कधीतरी यायचं, एखादं उद्घाटन करायचं, सभा घ्यायची, पत्रकार परिषद घ्यायची आणि निघून जायचं, असं हेमंत पाटील म्हणाले. अशोक चव्हाण फक्त जे आपले बगलबच्चे आहेत, चार पाच ठेकेदार आहेत त्यांचाच विकास करतात, अशा शब्दात हेमंत पाटील यांनी अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली.
भाऊ इथं अशोक चव्हाण येऊन गेले, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद चार पाच वेळा त्यांच्या घरामध्ये होत आणि आता गल्ली गल्लीमध्ये दिल्लीत असताना गल्लीत फिरायला लागलेत सगळीकडं की एकदा चान्स द्या, एकदा चान्स द्या, एकदा चान्स द्या. अरे बहात्तर वर्ष झाली तुम्हाला चान्स आहे नांदेड जिल्ह्यात, दुसऱ्याला चान्स कुठे आहे? आम्ही आपलं झगडून तुमच्या जनता जनार्दनाच्या मायमाऊलीनं आमच्यासारखा एखादा आमदार, आज मी होतो म्हणून माझ्या बरोबर तीन आमदार दुसरे बसले. बहात्तर वर्ष सगळं तुमच्याच घरात आहे. गृहमंत्रीपद तुमच्या घरात, मुख्यमंत्रीपद तुमच्या घरात, राज्यसभेचं सभासद तुमच्या घरात, आमदार तुमच्याच घरात, सगळं तुमच्याच घरामध्ये. आता किती वर्ष तुम्हाला चान्स द्यायचा? या गावामध्ये फिरल्यानंतर मग काल परवा भाषण केलं म्हणा त्यांनी की मुदखेडला बारामती करून दाखवतो म्हणून. आणि तिथं अजित पवारांनी बारामती केली, ते महाराष्ट्रात जे उपमुख्यमंत्री पद आहे, तुम्हाला कुठेतरी मनाला काहीतरी वाटलं पाहिजे. त्या उपमुख्यमंत्र्यांना बारामतीचं नाव सगळीकडे केलं आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही मुख्यमंत्री दोनदा असताना सांगता की बारामती करून दाखवतो. हे पूर्ण पैसे वाटून वाटून भानामती करून टाकते आमच्या लोकांना सगळ्याला, तुम्हाला सांगतो. आणि हे सॅटरडे संडे नेते आहेत अशोक चव्हाण साहेब. कधीतरी पंधरा दिवसाला शनिवार रविवार इथं यायचं, प्रचार सभा किंवा पत्रकार परिषद घ्यायची, दोन तीन उद्घाटन करायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचं. मागच्या बांधकाम मंत्री असताना साडेआठ हजार कोटीचे काम या मतदारसंघात केले, साडेआठ हजार कोटीचे. आता ते त्यांची एक सवय, काही चौकशा लागायचे म्हणले की सत्ताधारी पक्षात उड्या मारतात. आले इकडं, आता कुठून चौकशा लागणार आणि काय होणार त्यांचं, तुम्हाला सांगतो. या साडेआठ हजार कोटीमध्ये तर मला आता वाटते अं, काय सोन्याचे रस्ते केले असते काय की इथे या मुदखेडमध्ये कुठे साडेआठ हजार कोटी कोटी टाकले कुठेच दिसेना. आणि त्यांचे जे बगल बच्चे ठेकेदार चार पाच, विकास हे फक्त त्यांचाच आहे, त्या ठेकेदाराचा, बाकी दुसरा कोणाचाही विकास नाही. आता दोन दिवसांनी या गावामध्ये खेळ चालू होतो. पोलिसच्या गाड्याचा ताफा, मध्ये यांची गाडी, नोटा भरलेले कार्यकर्ते आणि हजार रुपयाला, दीड हजार रुपयाला, दोन हजार रुपयाला, हे तुमचाच पैसा आहे काय नांगर आणून पैसे आणणं गेले ते तुम्हाला सांगतो. हे तुमच्यासाठी आलेला पैसा आहे. तुमच्यातल्या योजनातला पैसा खाऊन तुम्हाला पैसे वाटायला लागलेत.